THE UNIQUE ACADEMY MPSC म्हणजेच राज्यसेवा परीक्षा 2026 साठी एक वर्षाची समग्र बॅच सुरू होत आहे. या बॅचमध्ये आयोगाच्या नवीन DESCRIPTIVE पॅटर्ननुसार पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत यांची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. MPSCच्या मेन्स एक्झाममध्ये आता MCQs नसून 1750 मार्कांसाठी घेतली जाणारी लेखी परीक्षा असणार आहे. या नव्या राज्यसेवेच्या पॅटर्नला समोर ठेवून बॅचला ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी क्लासरूम टीचिंग सोबतच UNIQUEच्या नोट्स मिळतील, टेस्ट सिरीज घेतल्या जातील आणि प्रॉपर प्लॅनिंग करून स्वतःची अशी स्ट्रॅटेजी डेव्हलप करण्यासाठी पर्सनल मेंटरिंग सुद्धा केलं जाईल. हा कोर्स 16 जून 2025 पासून सुरू होणार असून सोमवार ते शनिवार सकाळी 8 ते 10 या वेळेत ही बॅच कंडक्ट केली जाईल. ही बॅच ऑफलाईन पद्धतीने होईल आणि यात UNIQUEचे अनुभवी शिक्षक परिपूर्ण मार्गदर्शन देतील. अधिक माहितीसाठी तसंच या बॅचच्या कॅम्पस लोकेशनसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच ऍडमिशन घ्या.